प्रचाराच्या दरम्यान कोणी काय चिखलफेक केली यापेक्षा आम्ही कामं करणारी माणसं आहोत हे सर्व सभासदांना माहिती आहे. काम करत आम्ही पुढे चालत राहणार आहे. मी माझा वचननामा व माझी भूमिका आपल्या चॅनलच्या माध्यमातून तसेच इतरही चॅनलच्या माध्यमातून मांडलेली आहे. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आपला जो विश्वास तुम्ही माझ्या परिवर्तन मंडळावर दाखवला, जी आपुलकी दाखवली, आपुलकीनं विचारपूस मतदार, सभासद आणि सभासदातील कुटुंबातील सदस्यांनी केली. ही निवडणूक तुमच्या हक्कासाठी आम्ही लढवली, स्वाभिमानानं लढवली. आमची भूमिका तुमच्यासाठी तुमच्यासमोर मांडली, तुमच्यासमोर एक स्वाभिमानी पर्याय आम्ही दिलेला आहे. परिवर्तनच्या माध्यमातून आपण या निवडणुकीत सतरा उमेदवारांना आपले अमूल्य मत छत्री या चिन्हासमोर शिक्का मारून परिवर्तनाच्या दिशेनं भविष्याची वाटचाल केल्यास निश्चित बदल घडतील, बदल दिसतील आणि आम्ही दिलेला वचननामा, आम्ही मांडलेली भूमिका ही भविष्यात आपण दिलेल्या आपल्या मतदानानुसार निश्चित इतिहास घडवील. आज काही मंडळी एक एक मत मागत फिरत आहे. सभासद बंधू आणि भगिनींनो, मी आपणास विनंती करतो की आपण कोणत्याही प्रकारे दिशाभूल करणाऱ्या या मंडळीपासून सावध राहून खिचडी करण्यापेक्षा एक हाती सत्ता परिवर्तन मंडळाच्या हाती द्या. आपलं मत हे निश्चित परिवर्तन मंडळास दिल्यास ते वाया जाणार नाही याची खबरदारी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ दिला जाणार नाही याची खबरदारी भविष्यात मी घेईल. आपलं एक मत हे वाया जाणार नाही. आणि आज आमिष, भूलथापा, दारू, मटण, पैसा ही आमिष दाखवून ही मंडळी आपला दिशाभूल करतील व पुन्हा त्या सत्तेतून पैसा व पैशातून सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करतील. मी आपणास कळकळीची विनंती करतो की आम्ही वारकरी संप्रदायातील माणसं आहोत. सत्तेतील बकासुरांचा बंदोबस्त व परिवर्तनाची धार तुम्ही करून दाखवा. तुम्हाला निश्चित बदल दिसतील, बदल घडतील आणि तुम्ही दिलेल्या या अनमोल मताचा ठेवा व या संधीचं सोनं निश्चित करून दाखवू असे नम्र आव्हान मी आपणास करतो. आणि भविष्यात बदल घडवा, बदल दिसतील आणि संस्था वाचवा, भ्रष्टाचारमुक्त व हे दडपशाहीचं झाकण उडवा आणि सभासदांनो आपली कामधेनू आपणच चालवू. ही मंडळी भविष्यात आज एकमेकाच्या विरोधात लढत आहे, ती भविष्यात एकत्र येऊन खिचडी करून पुन्हा सत्ता उपभोगण्याची शक्यता आहे. तशा हालचाली त्यांच्या चालू झालेल्या आहेत आणि ही मंडळी एकमेक एक एक मत मागत आहे. मी आपणास पुन्हा विनंती करतो की आपण परिवर्तनाच्या पाठीमागे उभे राहून ऊन, वारा, पाऊस यापासून आपले जसे छत्री संरक्षण करू शकते आणि या छत्रीसमोर रबरी फुलीचा शिक्का मारावा व परिवर्तन मंडळाच्या सतरा उमेदवारांना बहुमताने निवडून द्यावे असे नम्र आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.